Shivaji विद्यापीठामध्ये विदेशी भाषा विभाग कार्यरत आहे. एकोणीसशे सत्तरमध्ये या विभागाची स्थापना झाली तेव्हा या विभागामध्ये फक्त Russian भाषा केंद्र होतं आणि याच्यामधून Russian भाषेचं एक प्रमाणपत्र अभ्यासक्रम फक्त इथं चालू होता. परंतु एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये या विभागाचं नाव विदेशी भाषा विभाग असं झालं आणि आज या विभागातर्फे Russian, German, जपानी, फ्रेंच आणि portuguese या भाषांचे अभ्यासक्रम इथं चालू आहेत. हे जे अभ्यासक्रम आहेत त्यांचं स्वरूप विद्यापीठातल्या इतर वेगवेगळ्या अभ्यासक्रमांपेक्षा थोडंसं वेगळं आहे. त्याचं स्वरूप असं आहे की आपले हे जे प्रमाणपत्र अभ्यासक्रम असतात ते सगळ्यात पहिले अभ्यासक्रम असतात आणि त्याच्यामध्ये बारावी पास असलेला कोणताही विद्यार्थी विद्यार्थिनी याला प्रवेश घेऊ शकतो. हा एक वर्षाचा अभ्यासक्रम असतो. दररोज संध्याकाळी रोज एक तास याच्याप्रमाणे त्याचे क्लासेस चालतात. हा प्रमाणपत्र अभ्यासक्रम झाल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना पुढचे भाषेचं ज्ञान घ्यायचे ते विद्यार्थी डिप्लोमा कोर्सला म्हणजे पदविका अभ्यासक्रमाला प्रवेश घेतात. हा सुद्धा एक वर्षाचाच अभ्यासक्रम आहे आणि त्याचे क्लासेस सुद्धा संध्याकाळीच चालतात. दोन वर्ष केल्यानंतर तिसऱ्या अभ्यासक्रमासाठी म्हणजे हायर डिप्लोमा कोर्स असतो, त्या अभ्यासक्रमासाठी विद्यार्थी प्रवेश घेतात आणि आपलं या भाषेचं ज्ञान वाढवतात. विभागामध्ये आम्ही जसं के जीमध्ये ए बी सी पासून आपण सुरुवात करतो इंग्रजी भाषा शिकायला, तशी अक्षरशः अल्फाबेटपासून वर्णाक्षरं गिरवण्यापासून आपण विभागामध्ये सुरुवात करतो. आणि एक वर्षाचा जो पहिला अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमामध्ये आपण काय करतो की एक स्क्रिप्ट जी असते, नवीन लिपी असते, ती शिकतो, वाचायला शिकतो, लिहायला शिकतो, या भाषेमधलं प्राथमिक संभाषण करायला शिकतो. या भाषेमधले जे लोक आहेत ज्यांची ही भाषा मातृभाषा आहे अशा लोकांचं संभाषण, त्यांचं बोलणं आपल्याला समजावं याची सुद्धा क्षमता निर्माण करण्याचा विभाग प्रयत्न करत असतो. आणि त्यामुळं वाचन, लेखन, संभाषण आणि हळूहळू भाषांतर प्रक्रिया या सगळ्यांचा परिचय विभागामध्ये होतो. Russian भाषेच्या बद्दल जर बोलायचं झालं तर Russian भाषेचे अनेक अभ्यासक्रम या विभागातर्फे आहेत. पहिला बारावी नंतरचा जो प्रमाणपत्र अभ्यासक्रम आहे, ज्याला आपण सर्टिफिकेट कोर्स म्हणतो, तो एक वर्षाचा अभ्यासक्रम, त्याच्यानंतर एक वर्षाचा डिप्लोमा अभ्यासक्रम आणि त्याच्यानंतर तिसरा हायर डिप्लोमा हे तीन वर्ष बारावी नंतरची जर आपण केली तर त्याच्यानंतर तुम्ही Russian भाषेमध्ये एम एला प्रवेश घेऊ शकतो. आणि आज या विभागामध्ये एम ए केल्यानंतर तीन विद्यार्थी पी एच डीचा अभ्यासक्रम करतायत. सो Russian भाषेचे जे अभ्यासक्रम आहेत ते अगदी सर्टिफिकेट कोर्सपासून पी एच डी कोर्सपर्यंत आपल्याकडं हे कोर्सेस चालतात. त्याचबरोबर German भाषेचे अभ्यासक्रमसुद्धा इथं आहेत, ज्याच्यामध्ये प्रमाणपत्र भाषा अभ्यासक्रम आहे. जपानी भाषेचे दोन अभ्यासक्रम सध्या इथं चालू आहेत, ज्याच्यामध्ये प्रमाणपत्र अभ्यासक्रम जो सर्टिफिकेट कोर्स आणि दुसरा डिप्लोमा कोर्स, हे दोन वर्षाचे अभ्यासक्रम चालू आहेत. आणि त्याचबरोबर फ्रेंच भाषेचा प्रमाणपत्र अभ्यासक्रम सुद्धा इथं चालू आहे. गोव्यामध्ये जी केमॉइश इन्स्टिट्यूट आहे या इन्स्टिट्यूटशी आपण संपर्क साधला आणि शिवाजी विद्यापीठाने पोर्तुगालमधील लिस्बनमध्ये ही जी केमॉइश इन्स्टिट्यूट आहे त्यांच्याशी एक सामंजस्य करार आपण केलेला आहे. आणि या सामंजस्य कराराअंतर्गत पोर्तुगालचं शासन आपल्याला आर्थिक निधीसुद्धा देणार आहे, शिक्षक निवडण्यासाठी मदत करणार आहे आणि portuguese भाषेचा प्रमाणपत्र आणि जो दुसऱ्या वर्षीचा पदविका डिप्लोमा अभ्यासक्रम सुद्धा आपण आता सुरू करतो आहोत. मुद्दा हा आहे की हे जे सगळे अभ्यासक्रम आहेत ते अभ्यासक्रम अशा पद्धतीने तयार केलेले आहेत की इथं तुम्ही एक वर्ष शिकल्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या या देशांच्या भाषांच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षांना सुद्धा तुम्ही बसू शकता आणि त्या परीक्षांची प्रमाणपत्र आंतरराष्ट्रीय स्तरावरची प्रमाणपत्र आपण मिळवू शकतो. उदाहरणार्थ जपानी भाषेबद्दल सांगता येईल की जपानी भाषेच्या आमच्या ज्या शिक्षिका आहेत त्या गेली काही वर्ष सर्टिफिकेट आणि डिप्लोमा स्तरावरच्या विद्यार्थ्यांना स्पेशल कोचिंग देतात आणि ही मुलं जे एल पी टीच्या ज्या जपानी भाषेमधल्या प्रोफिशियन्सी टेस्ट असते आंतरराष्ट्रीय स्तरावरची त्या परीक्षा देतात आणि दरवर्षी आमचे अनेक विद्यार्थी ही आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र मिळवत आहेत. या आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्राचा उपयोग असा होतो की हे अभ्यासक्रम केल्यानंतर आपल्याला भविष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या करिअरच्या संधी उपलब्ध होतात. जपानचे अनेक विद्यार्थी आमचे जपानी भाषा शिकून जपानमध्ये कोणत्या ना कोणत्या तरी नोकरीसाठी किंवा भारतामध्येच वेगवेगळ्या जपानी कंपन्यांमध्ये नोकरी मिळवून काम करतायत सध्या. Russian भाषेचे आमचे अनेक विद्यार्थी ज्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, जे आता पी एच डी करतायत, ते अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने Russian भाषेच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. हे विद्यार्थी कोणत्या प्रकारचं काम करतात? हॉटेल इंडस्ट्रीमध्ये, टुरिझम इंडस्ट्रीमध्ये किंवा अनेक ज्याला आपण म्हणतो औद्योगिक क्षेत्र आहे, इंडस्ट्रीयल सेक्टर आहे, तिथं भाषांतर करण्यासाठी, मॅन्युअल्स समजावून सांगण्यासाठी किंवा ते जे येणारे क्लायंट्स असतात फॉरेनचे त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी, किंवा इथून परदेशामध्ये एक्झिबिशन्ससाठी जाण्यामध्ये आणि त्या एक्झिबिशन्समध्ये आपल्या प्रॉडक्टची माहिती देण्यासाठी अनेक पातळीवर आपले विद्यार्थी काम करताना आपल्याला दिसतात. अनेक लोक जिथं दुभाषे उपलब्ध होत नाहीत असे लोक काय करतात की ते आपल्या देशातून येतानाच आपल्याबरोबर ज्याला आपण म्हणतो इंटरप्रिटर किंवा दुभाषा घेऊन येतात. कारण कुठंही गेलं जगामध्ये तरी तिथल्या स्थानिक लोकांशी संवाद साधण्याची गरज अत्यंत नैसर्गिक असते आणि म्हणून अशा वेळी दुभाषा लोकांची गरज त्यांना भासते. ही सगळी उदाहरणं आहेत की जिथं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आमचे अनेक विद्यार्थी इथून बाहेर पडून काम करताना दिसतात आणि अनेक संधी मिळवत आहेत. विदेशी भाषा विभागामध्ये पूर्वी शिकलेल्या आणि आपलं शिक्षण पुढं रशियामध्ये घेतलेल्या डॉक्टर सुनीती देशपांडेंचं नाव मला घ्यायला आवडेल. त्या आज हयात नाहीत, पण त्यांना Russian शासनाने पुष्किन पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला होता. याच कोल्हापुरातले एक रवींद्र रसाळ जे आता रशियामध्ये राहतात, तिथंच सेटल झाले आणि रशियाचा जो भारतामध्ये एक मोठा प्रकल्प अणुप्रकल्प सुरू आहे त्याचे ते कोऑर्डिनेटर म्हणून काम करतायत. जपानी भाषेमधले अनेक विद्यार्थी, ज्याच्यामध्ये पूर्वा नाडगौडा हिचा अलीकडेच आम्ही सत्कार केला, ती आता जपानमध्ये आहे आणि कोरोना काळामध्ये तिने आमच्या विभागाचा ऑनलाईन कोर्स केला जपानी भाषेचा, ती दोन वर्ष शिकली आणि त्याच्यानंतर तिला त्या भाषेच्या ज्ञानावर आणि तिच्या इंजिनिअरिंगच्या ज्ञानावर फुजित्सू कंपनीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम मिळालं आणि ती आज जपानमध्ये ट्रेनिंग घेते आहे. ही सगळी उदाहरणं अशा विद्यार्थ्यांची आहेत की ज्यांनी अत्यंत मेहनत केली. ए बी सी डी पासून, अक्षरं गिरवण्यापासून सुरुवात करून ते या भाषेमध्ये अत्यंत चांगला संवाद साधण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. विदेशी भाषा विभागाच्या वतीने एक आवाहन मला करायचं आहे की विदेशी भाषा विभागातर्फे Russian, German, जपानी, फ्रेंच आणि portuguese भाषांचे प्रमाणपत्र अभ्यासक्रम आता पुन्हा नवीन शैक्षणिक वर्षामध्ये सुरू होतील. हे जी प्रवेश प्रक्रिया सुरू होती आहे त्याच्यामध्ये आपण जरूर सहभाग घ्या. बारावी पास झालेली कोणतीही व्यक्ती या विभागामध्ये प्रवेश घेऊ शकते आणि हा एक वर्षाचा जो अभ्यासक्रम आहे सुरुवातीचा, ज्याचे क्लासेस रोज संध्याकाळी एक तास, आठवड्यातून पाच दिवस अशा पद्धतीने चालतात. तर आपण प्रवेशासाठी जरूर आमच्या विद्यापीठातील विभागाला भेट द्या आणि तिथं येऊन या वेगवेगळ्या अभ्यासक्रमांची माहिती घ्या. विभागातर्फे आम्ही काउन्सिलिंग करतो. ते काउन्सिलिंग अशा स्वरूपाचं असतं की कोणाला कोणती भाषा घ्यायची या संदर्भामध्ये एक मार्गदर्शनाची गरज असते. तुम्ही इतर कोणते अभ्यासक्रम करता, कुठं नोकरी करता, तुम्हाला भविष्यामध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये काम करायची संधी आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्यानंतर आम्ही तुम्हाला काही सल्ला देऊ शकतो आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेऊ शकता. आणि त्यामुळं Russian, German, जपानी, फ्रेंच आणि portuguese या भाषांच्या प्रमाणपत्र अभ्यासक्रमाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ड म्हणजे प्रथम येणाऱ्याला प्राधान्य या तत्वावर आम्ही प्रवेश प्रक्रिया राबवतो. त्यामुळे लवकर या, प्रवेश घ्या, विदेशी भाषा शिकण्याचा एक आनंद घेण्यास सुरुवात करा. धन्यवाद.